सो हे फ्रेंड्स, हे आहात सर्वजण, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत रुटीन शेअर करत आहे माझं कृषी कृषिकासोबतचं मॉर्निंग रुटीन जे आहे, म्हणजे ती उठल्यापासून झोपेपर्यंत आणि कसं मी दिवस मॅनेज करते तर ते सगळं आपण शेअर करणार आहे. ती काय काय खाते आणि काय काय नाही खात आणि या सगळ्या गोष्टी. तर ती आहे दोन वर्षाची, तर तिच्यासोबतचं माझं जे रुटीन आहे तर ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर सर्वात पहिलं म्हणजे ती उठल्या उठल्या आहे ना, तिला आई कुठं आहे हे म्हणजे ती पहिल्यांदा ते बघते की आई शेजारी झोपलेली नसेल तर उठून पहिल्यांदा ती तशीच झोपेत चालत चालत येते आणि मस्त असं तिला घट्ट हग करावं लागतं. छान लाड करून घेते सकाळी सकाळी ती, मस्त किशी वगैरे घेते, म्हणजे छान असं एकदम तान्हं बाळ जसं आपण मांडीवर घेतो तसं तिला घ्यावं लागतं. तर तिला असं आवडतं, उठल्या उठल्या पहिल्यांदा ती मस्त लाड करून घेते आणि नंतर मग तिचं असतं बाकीचं काही काही ब्रश करणं असेल किंवा नाश्ता वगैरे. तर इथे आमचा सगळ्यांचा ब्रेकफास्ट वगैरे झाला आहे, तर त्यानंतर मग तिचा ब्रेकफास्ट अजून बाकीच आहे, पण म्हटलं ती आत्ताच उठली आहे तर ती आज जरा लेट उठली, म्हणजे ती जरा लेट म्हणजे दहा साडेदहा वाजले तिला उठायला. तोपर्यंत आमचा ब्रेकफास्ट, आंघोळी वगैरे सगळं उरकलेलं होतं, तर तिचं सर्व बाकीच होतं. मग त्यानंतर मग मी काय केलं, मग ती उठलेली नव्हती तर तोपर्यंत मी इथं मेथीच्या पराठ्याचं पीठ मळायला घेतलेलं आहे. तर कसं रेसिपी आहे तर ती मी चॅनलवरती सुद्धा ऑलरेडी शेअर केलेली आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला जर माहीत असेल तर, तुम्हाला नसेल तर सांगते मी कसं बनवते मेथीचे पराठे. तर इथे ना गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि बेसन पीठ घेतलं आहे थोडंसं, एक अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं असेल आणि बाकीचं मग एक तीन माणसांना पुरतील इतक्या पराठ्याचं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि मेथी आपली तेलामध्ये फ्राय करून जिऱ्यामध्ये म्हणजे जिरं मीठ घालून मेथी फ्राय करून त्याच्यामध्ये ॲड केली आणि मीठ वगैरे टाकले, हळद टाकली आणि पीठ मळून घेतलं आहे. मिरची तुम्ही ॲड करू शकता, मी ते लसूण खोबरंसुद्धा टाकलं आहे आणि असं छान गोळा करून घेतला आहे. मिरची मी टाकली नाही कारण कृषिकासुद्धा खाईल असं मला वाटलं, तर म्हणजे तिला कधी कधी काही गोष्टी आवडतात नाही आवडत, पण मला माहीत नसतात की ती खाईल नाही खाईल, पण मी त्यासाठी आधीच मिरची याच्यामध्ये घातलेली नाही आहे. तर इथे ना क्रिशूला फोटोंची खूप आवड आहे, तर ती मी इथं पीठ असं दाखवत होते तुम्हाला आणि व्हिडिओ असा धरला होता, तर तिनंसुद्धा असा हात लावला होता की माझासुद्धा व्हिडिओ काढ, मी सुद्धा पकडलेला आहे, किंवा तिला अशी आवड आहे खूप व्हिडिओंची. तर तेच मग ती असं तिची नाटकं चालूच असतात आणि खूप गोड अशी स्माईल आहे तिची, आहे ना गोड.
तर मग त्यानंतर मी तिच्यासाठी डोसा बनवला होता, म्हणजे आम्हीसुद्धा ब्रेकफास्टमध्ये डोसाच खाल्लेला आहे. तर मग तिला डोसा आवडतो, तर मी तिच्यासाठी बटाट्याची भाजी बनवली होती, पण आज काही तिला ती आवडली नाही. त्यामुळे मग तिला असं, आणि तिला मी मोबाईल आणि टी व्ही दाखवून जेवण चारण्यापेक्षा ना मी असं करते की काहीतरी असं इंटरेस्टिंग वेगळं करायचं, म्हणजे तिला खिडकीत बसव, कुठं गॅलरीत ने, असं वेगवेगळ्या गोष्टी तिला मी दाखवत. आणि कधीतरी खूपच हट्ट केला तर ती अजिबातच खात नसेल तर कुठेतरी थोडासा टी व्ही मी लावत असते, नाहीतर मग तिला असंच काहीतरी इंटरेस्टिंगली गोष्टी दाखवत तिचं जेवण मी जेवण असो नाश्ता असो उरकत असते. तर इथे तुम्हीसुद्धा अशा गोष्टी करू शकता. तर तिला ती डोशासोबत मग आता काय द्यायचं म्हणून मग मी थोडासा सॉस घेतलेला आहे इथे. टोमॅटो केचप वगैरे असेल तर थोडंसं खाल्लं जातं मुलांकडून, नाही का. म्हणजे कधीतरी काहीतरी वेगळ्या गोष्टी देणंसुद्धा काही हरकत नाही, नेहमीच त्या असं नाही, पण कधीतरी दिल्या पाहिजेत.
तुला आजीची आठवण येते का?
तर इथे दोन वर्षाची मुली म्हणजे दोन वर्षाच्या मुलांना तुम्ही असं देऊ शकता डोसा, इडली पण ती आवडीने खाते तशी.
आजीकडे जायचंय? जायचं आपण?
आणि तेच मग इथे तिला मला काही काही गोष्टी कळत नाहीत की काही गोष्टी आम्ही तिला शिकवल्यासुद्धा नाहीत, म्हणजे जसं की बोलणं असेल, काही शब्द असतील किंवा काही रिॲक्शन असतील, काहीच न शिकवतासुद्धा तिने एवढं छान कॅप्चर केलं आहे ना एवढ्या लहान वयात.
कधी जायचं? हो, स्कूल बस आहे ना, स्कूल बस. स्कूल बस चालली आहे.
म्हणजे बऱ्यापैकी तिला स्कूल बस कळते, इथे ती तेच सांगत होती.
किशूला स्कूल बस पण कळती. किशू स्कूलला जात नाही तरी सुद्धा स्कूल बस कळती है ना? कसं काय बाळा तुला माहिती स्कूल बस येते? शुभ्रा नाही जात स्कूलनं बसनं. शुभ्रा चाली चाली करत जाते. शुभ्रा तिची शाळा जवळ आहे ना, ती बसनं नाही जात. हा, धरा धरा धरा. जाणार आहे पुढच्या वर्षी स्कूलला आहे ना? स्कूलमध्ये चॉकी नाही देत. स्कूलमध्ये सांगतात चॉकी खायची नाही, दात किडतात असं सांगतात. हम्म. हो, दात किडतात, दातामध्ये जर्म्स होतात. नाही ना मॅडम. हम्म, किडा असतो हो. ही अशी बडबड आमची दिवसभर सुरू असते. किडा हो, किडा चावतो, किडा चावतो ना. नको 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 किशूला नको चावू, नको चावू. पिकाबू किती नाटक करायचं येड.
ऐकलात ना, अशी सगळी मस्ती आमची मायालेकींची चाललेली असती. त्यानंतर मग तिला मी आंघोळ घातली आणि आंघोळ झाल्यानंतर मी तिला असं टिक्की पावडर वगैरे करत असते, म्हणजे तिला आवडतात गोष्टी, म्हणजे आवडतं. म्हणजे घरी गेलेलो ना तर तिथे छोटंसं बेबी आहे, म्हणजे माझ्या नणंद आहेत त्यांचं बेबी आहे, तर ते ना म्हणजे त्याला आपण आधी तिला टिकली लावा किंवा तेल लावून आंघोळ घालणं ह्या सगळ्या गोष्टी आवडत नव्हत्या, पण तिथे तिने जसं ते बघितलं आहे ना तसं तिला असं म्हणजे ह्या गोष्टींची आवड होती. म्हणजे तिला असं वाटतं की मला पण करावं, मलासुद्धा अशी आंघोळ घाला. तर रोज ना ती माझ्याकडून तेल लावून घेते आणि छान तेल लावून मस्त आंघोळ करत असते. तर लहान वयात ज्या गोष्टी आवडल्या नाहीत त्या गोष्टी तिला आता आवडतात.
तर आंघोळ झाल्यानंतर मग मी काय करते, तिला मी मामाच अर्थचं मी बॉडी लोशन आणलं आहे. छान आहे, एकदम सॉफ्ट बॉडी लोशन आहे, खूप सुंदर आहे. म्हणजे मी सुद्धा पहिल्यांदाच आणलं, पण एकदम टेक्स्चर त्याचं खूप छान आहे आणि स्मेल तर खूपच मस्त आहे. म्हणजे लहान मुलांना फार त्याचा असं त्रास होणार नाही असं आहे. जास्त असा एकदम म्हणतो ना आपण एकदम कसा स्मेल असतो, एकदम जास्त डार्क, असं त्रास होण्यासारखा काहीच नाही आहे, खूप छान आहे. त्यानंतर मग लोशन सगळीकडे लावल्यानंतर मग असं तिला टिक्की वगैरे लावते, सॉक्स घालते. आता थंडीचे दिवस आहेत तर फरशी खूप गार पडते, तर मग तिची काळजी पण मी तेवढीच घेत असते. म्हणजे मी जरी आजारी पडले तरी ती आजारी नाही पडत, इतकं म्हणजे तिला मी काळजी घेत असते. म्हणजे कपडे असतील, फुल कपडे घालणं असेल किंवा काही तिचे कपडे आहेत जे मी मीशोवरून मागवलेत आणि क्वालिटी त्याची खूपच सुंदर आहे. म्हणजे असे थंडीसाठी घालण्यासाठी पण खूप छान आहेत आणि बाहेर तुम्हाला त्याचीच तेच कपडे इतके महाग मिळतील ना, पण मीशोवरून मी घेतलेत तर त्याचीसुद्धा मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि जमलं तर मी नेक्स्ट व्हिडिओसुद्धा तिच्या क्लॉथ्सवरती एक शेअर करणार आहे, तर तोसुद्धा तुम्ही पाहू शकता नंतर. पण तोपर्यंत तिच्या कपड्यांची लिंक मी या व्हिडिओमध्ये देईन किंवा मग नेक्स्ट व्हिडिओ मी जेव्हा बनवेन ना त्याच्यासोबत ती लिंकसुद्धा मी देईन. तर खूप सुंदर आहेत तिचे कपडेसुद्धा, खूप छान आहेत आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये आहेत. आणि लहान मुलांच्या कपड्यांवरती फार खर्च करण्यापेक्षा रिझनेबल रेटमध्ये आपण चांगली क्वालिटीचे कपडे घेऊ शकतो. कारण काय होतं, लहान मुलं असे पटकन मोठे होत असतात आणि त्याचबरोबर मग ते कपडे त्यांना छोटे होतात, ते नंतर बसत नाही. त्यापेक्षा फार खर्च करण्यापेक्षा असं काहीतरी तुम्ही इंटरेस्टिंग कपडे त्याच्यावरून मीशोवरून घेऊ शकतात. त्याच्यावरती मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉग शेअर करेन.
इथे बघा, मी तिला म्हणजे मी तिला इथे झुल्यात टाकत असते आणि मी इथे पलीकडे झोपते आणि हाताने झोका देत असते, पायाने नाही देत. पण ती जे मी करते तेच कसं फॉलो करते बघा. हे बघा, अशी झोपली आहे आणि तिची बाहुली आहे ती त्याच्यात तिने टाकली आहे झुल्यामध्ये. आणि बरोबर मी जसं वरून झाकते ना, हे ब्लँकेट मी तिच्या अंगावर देत असते आणि वरून काहीतरी टॉवेलनं वगैरे झाकते. तर तिने बघा बरोबर कसं केलं आहे, वरती बरोबर झाकलं आहे आणि तिची जी डॉल आहे ती इथून तुम्हाला दिसेल, इथे बघा तिच्या डॉलला त्याच्यामध्ये तिने झोपवलं आहे आणि ती असा झुला देते. त्यामुळे ह्याच्यावरून मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की सांगायचं आहे की आपण जे करतो तेच मुलं फॉलो करत असतात. त्यामुळं त्यांना चांगल्या सवयी लावणं हे सर्वस्वी आपल्या आपली जबाबदारी असते. आणि आपण घरी आहे तर आपल्याला मोठा चान्स असतो की आपण त्यांना चांगलं वळण लावू शकतो. तर आता यानंतर कृषिकाची झोपायची वेळ झाली आहे, तर हेच तिचं रुटीन आहे. आणि मग थोड्या वेळाने ती झोपून जाईल. मग त्यानंतर आमचं जेवण वगैरे होतं. कधी कधी ती जेवण वगैरे होईपर्यंत थांबते. आता जेवण वगैरे झाल्यानंतर मग ती झोपते. मग ती झोपल्यानंतर मी आत्ताच जरा सुरू केलं आहे की तुम्हाला माहितीच आहे मी जरा थोडंसं वेट लॉस करायला सुरुवात केलेली आहे. तर त्यानंतर मग मी आता थोडंसं वॉकला वगैरे जाते, म्हणजे दुपारचं जेवण झालं.
तर इथे आता तुम्ही म्हणताल की हिने परत कपडे वगैरे चेंज केले दुसरा, तर तसं काही नाही. म्हणजे काय झालं, माझं ना मीशोचं पार्सल आलं होतं या ड्रेसचं, तर ते माझे दोन तीन टॉपचा व्हिडिओ आहे, तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की चेक करा. तर मीशोचे मी खूपच रिजनेबल रेटमध्ये ड्रेसेस मागवलेले आहेत. म्हणजे हे हा फुल ड्रेस होता जो मला साडेतीनशे रुपयेमध्ये मिळालेला होता. तर मी जस्ट आला होता म्हणून मी ट्राय करत होते आणि हे म्हटले माझी मीटिंग आहे, तर मग म्हटलं आता पुन्हा चेंज करा आणि मग नंतर पुन्हा व्हिडिओ शूट करायचा पण होता आणि पराठेसुद्धा करायचे होते. तर म्हटलं मग आता असंच आपण व्हिडिओ शूट करूया. तर इथे मग आता मी मेथीचे पराठे वगैरे लाटायला घेतलेले आहेत. आणि मग तर मी ते जे दुसरे दोन ड्रेस आहेत ते नुसते कुर्तीज आहेत आणि ते मला तीनशेमध्ये दोन मिळालेले आहेत. तर खूपच सुंदर त्या कुर्तीज आहेत आणि आता सध्या ना त्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. म्हणजे सगळेच मी जे बघते ना सोशल मीडियावरती तर बरेच लोक ना ते कुर्ती यूज करत आहेत. तर खरंच खूप छान आहेत ते कुर्ती आणि स्लीवलेस आहेत, छान दिसतात. तर मी तुम्हाला ना ते कुर्तीचे वगैरे ते सुद्धा व्हिडिओ मी तुम्हाला नक नेक्स्ट टाईम शेअर करेन. आणि ना क्रिशिकाचे जे क्लॉथ्स आहेत ना त्याच्यावरती सुद्धा मी एक वेगळा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती म्हणजे बघा, अपलोड केल्यानंतर तुम्हाला समजेल जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर. तर खूप छान तिचे क्लॉथसुद्धा आहेत जे मी खूपच रिजनेबल रेटमध्ये मागवलेले आहेत. आणि आता दिवाळी होती ना तर तिची दिवाळी खूपच मस्त झाली. म्हणजे तिच्या आजीनेसुद्धा तिच्यासाठी पैसे दिले होते, आम्हीसुद्धा तिला कपडे घेतले आणि बरंच म्हणजे तिला भरपूर कपडे झाले या दिवाळीमध्ये, तिची खरी दिवाळी झालेली आहे. तर खूप छान छान तिचे ड्रेसेस आहेत, तर ते तुम्हाला मी नक्की शेअर करेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तर नक्की तुम्ही बघा तो पण ब्लॉग. आणि थंडीचे सुद्धा ड्रेसेस आहेत ना ते सुद्धा मी तिला मागवलेले आहेत. ते सुद्धा खूप मला फाईव्ह हंड्रेडमध्ये मला वाटते टू सेट मिळालेत. आणि त्याचं कापड इतकं जाड आहे ना त्या क्लॉथचं, खरंच खूप जाड आहे. म्हणजे थंडी अजिबात म्हणजे स्वेटरची सुद्धा गरज नाही पडणार एवढं त्याची पॅन्ट आणि वरचा जे टी शर्ट म्हणजे शर्ट दिला आहे फुल स्लीवचं आहे, असं स्वेट शर्टसारखंच आहे. तर ते आहेत दोन, तर खूपच छान आहेत. आणि बाकीचे सुद्धा मी फ्लिपकार्टवरून वगैरे तिला मी थ्री सेट्स मागवलेत, फोर हंड्रेडमध्ये थ्री सेट्स आलेत, तर ते सुद्धा खूप छान आहेत. तर नक्की मी तुमच्यासोबत त्याच्यावरती एक व्हिडिओ शेअर करेन. आणि जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल लवकरात लवकर तर मला कमेंटसुद्धा करा की तुम्हाला किड्सचे क्लॉथ्स बघायचे आहेत का, तर मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवणारच आहे. तर तो जरा लवकर बनवेन जर तुम्ही कमेंट लवकर लवकर केल्या तर. तर चला तर मग आता इथे पराठा मी ना नेहमी बनवत असते ना, तर पराठा थोडासा आपण चपाती जशी आपण चार पदरी वगैरे बनवतो ना तसा नाही लाटायचा. तर मेथीचा पराठा असा सिंपल आपण जसं नेहमी फुलका लाटतो ना तसं फुलक्याच्या साईजचा नाही, थोडासा मोठा पण छान असा पराठा लाटून घ्यायचा. आणि मी त्याला ना नेहमी तूप किंवा बटर लावून भाजत असते. तर तूप मी फार नाही खात, म्हणजे तूप मला एवढं नाही आवडत आणि ह्यांनासुद्धा नाही आवडत, तर आम्ही नेहमी बट बटर लावून भाजत असतो.
तर बटर लावलं ना मस्त असा खरपूस भाजला जातो आणि टेस्टसुद्धा एवढी छान येते त्या पराठ्याची. तुम्ही अशा पद्धतीने पराठा एकदा नक्की बनवून बघा. आणि मला असं वाटलं होतं की क्रिशिका खाणार नाही, पण ती चक्क म्हणायला लागली मलासुद्धा हवा आहे. म्हणजे मी जस्ट तिला ट्राय करायला म्हणून तिच्यासाठी सुद्धा छोटासा बनवला. तर म्हटलं बघूयात तिने खाल्ला तर खाल्ला. आणि पराठ्यासोबत ना आम्ही नेहमी दही सर्व करत असतो, म्हणजे दह्यासोबतच खातो. दह्यात थोडीशी साखर टाकून छान लागते. आणि तिखट बनवलेलं असेल तरी तुम्ही हरकत नाही, पण मी तुम्हाला सांगितलं मी क्रिशिकाला द्यायचा होता त्यामुळे मी त्याच्यामध्ये ना मिरची नाही टाकली. तर मग झालं तर तर तुम्ही नेक्स्ट व्लॉग्सना नक्की चेक करा. मी नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी शेअर करणार आहे, म्हणजे बऱ्याच गोष्टी माझ्या पेंडिंग आहेत तुमच्यासोबत शेअर करायच्या, जे की माझी मिशोची शॉपिंग असेल किंवा मग मी काही किचन ऑर्गनायझर्स वगैरे, म्हणजे ऑर्गनायझर्स नाही पण किचन डेकोरेटिंग आयटम्स असतील किंवा होम डेकोरेशनचे आयटम्स मी मागवलेले आहेत, काही मागवलेत आणि काही यायचेत, तर त्याच्यावरती सुद्धा मी तुमच्यासोबत एक व्लॉग शेअर करणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे ते व्हिडिओ तुम्हाला पुढे पाहायला मिळतील. आणि क्रिशिकाचे क्लॉथचं असेल, टू इयर्स तुमच्याकडे गर्ल्स असतील तर गर्ल्स क्लॉथिंगचा सुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे आणि तो सुद्धा तुमच्यासोबत लवकरच शेअर करणार आहे. तर चला मग आता इथे पराठेसुद्धा रेडी झालेले आहेत आणि तुम्हाला पुढे मी दाखवते. आणि दही घेतलेलं आहे मी आत्ताच आणि दह्यासोबत मस्त सर्व करायचं आहे. दह्यात थोडंसं पाणी घातलं, थोडंसं साखर घातली आणि मस्त ते बनवायचं आहे छान. आणि मग झालं, मग आता जेवण करायचं आहे. चला मग इथे आपलं यम्मीचं मेथी पराठ्याचं ताट तयार झालेलं आहे आणि खूप हेल्दी रेसिपी आहे, वेट लॉससाठी सुद्धा खूपच छान आहे. त्यामुळे मी सुद्धा ही रेसिपी बनवलेली आहे आणि खाल्लीसुद्धा आहे, तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. चला मग इथे आता क्रिशिकाचं त्यानंतर रुटीन, म्हणजे माझं मी जेवता जेवता तिलासुद्धा मला चारावं लागतं. म्हणजे तिला हा पराठा इतका आवडला तुम्हाला सांगते, तर तुमच्या मुलांनासुद्धा खूप आवडेल. तिने खरंच खूप आवडीने पूर्ण पराठा संपवलेला आहे. खरं तर तिचं जेवणाचं ना खूपच असं हे असतं की हे नाही खात ते नाही खात किंवा जेवायलाच नको असं असतं. तर चला असो, आता ना क्रिशिकाचा झोपायचा टाईम झालेला आहे. तर या टायमिंगला ती दीड दोन वाजेपर्यंत झोपत असते, जास्तीत जास्त अडीच ते तीन वाजेपर्यंत. तर आजचा व्लॉग ना मी इथेच एंड करते. आशा करते तुम्हाला व्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपण भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.